सुटला पहिला सिमी सुटला या मैदानातला. सुंदर अशी लढत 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 झाली.
काठाकीर लढत झाले.
कोण डला फायनला पात्र?
आड्याल होते कलडोणकर आणि घरणीकीकर.
आणि पड्याला साईडला होते
करंजेपूल निंबूतकर.
निकाल कॅमेऱ्याकडे गेला.
लढा. पंच 5 मिनिटं वेळ लागू द्या, फक्त निकाल व्यवस्थित उद्या. होय, तासात आलेले, तासात पळत येणार. या बाहेरनं पाठीमागे सेमीत दोन वेळा आहे.
कोण झाला फायनला पात्र? तेजा राजा की सुंदर लाडू?